नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा म्हणतात, आणि ही कोजागिरी पौर्णिमा यंदा कधी आहे, त्याचबरोबर यंदाच्या कोजागिरी पौर्णिमेला चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे, पौर्णिमा कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे, कोणत्या गोष्टी आहेत ज्या पौर्णिमेच्या दिवशी करायला हव्यात, त्याचबरोबर जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर असा कुठला उपाय आहे जो तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला करू शकता, त्यामुळे तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या कायमच्या दूर होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया. यावर्षी अश्विन महिन्यातली पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे, अर्थात कोजागिरी पौर्णिमा आहे 6 ऑक्टोबर 2025 रोजी. पौर्णिमा सुरू होणार आहे 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 आणि पौर्णिमा समाप्ती होणार आहे 7 ऑक्टोबरला सकाळी 9:16. आता सगळ्यात महत्त्वाचं, चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे? 6 ऑक्टोबरला चंद्रोदयाची वेळ असणार आहे संध्याकाळी 5:57. तुम्हाला हे तर सगळ्यांना माहीतच आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवावं, स्थिर ठेवावं. चंद्रप्रकाश त्या दुधामध्ये खिरीमध्ये पडायला हवेत आणि तो प्रसाद सगळ्यांनी खायचा असतो, कारण त्यामुळे आरोग्याचा लाभ होतो असं म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीची पूजा केली असता आर्थिक समस्या कायमच्या दूर होतात. आता माता लक्ष्मीची पूजा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही शरद पौर्णिमेला अर्थात कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी करू शकता आणि रात्रीसुद्धा करू शकता. लक्षात घ्या, पद्मपुराणात असं वर्णन आहे की कोजागिरी पौर्णिमेला रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि पृथ्वीवर फिरते आणि कोजागरती कोण जागा आहे असं विचारते. आणि म्हणूनच या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी रात्री जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली, तिची आराधना केली तर धनसंपत्ती समृद्धीचा लाभ होतो. म्हणून कोजागिरी पौर्णिमेची रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आणि तुम्हाला जर अगदीच पूजा करायला जमणार नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या स्तोत्राचं पठणसुद्धा करू शकता. कुठली स्तोत्र आहेत? माता महालक्ष्मी अष्टक आहे, त्याचबरोबर श्री सूक्त आहे, लक्ष्मी स्तोत्र आहे. अशा माता लक्ष्मीची जी स्तोत्र आहे कनकधारा स्तोत्र आहे, या स्तोत्राचं पठण अवश्य करावं. धन, धान्य, वैभव, ऐश्वर्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर तुम्हाला स्तोत्र म्हणता येत नसतील तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर दिवा लावून बसलात आणि हे स्तोत्र तुम्ही ऐकलत तरीसुद्धा तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीचा लाभ अवश्य घ्या. तुमच्यावर खूप कर्ज असेल किंवा तुमचं उत्पन्न वाढतच नसेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीपूजन नक्की करा. आता लक्ष्मीपूजनाचे सुद्धा प्रकार आहेत. तुम्ही तुमच्याकडे माता लक्ष्मीची छोटी मूर्ती किंवा फोटो असेल तर तिला कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. अगदी काहीच नाही तर दिवाळीत आपण चांदीचं नाणं असतं, त्यावर लक्ष्मी मातेचा फोटो एकाच बाजूला आणि गणपतीचा फोटो एका बाजूला असतो, तर ते नाणंसुद्धा तुम्ही घेतलं आणि त्याचीसुद्धा पूजा केली तरीसुद्धा चालेल. पूजेमध्ये काय करायचं आहे तर माता लक्ष्मीला पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं हे सगळं व्हायचं आहे आणि जे काही गोड तुमच्याकडे असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं दूध आणि खीर कोजागिरी पौर्णिमेला विशेष असते आणि त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर चंद्राला सुद्धा अर्घ अर्पण करायचा आहे. चंद्राला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे. या पद्धतीने चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. स्कंद पुराणात एक उपाय असा सांगितलाय, तो मी तुम्हाला सांगते. स्कंद पुराणात धन आणि समृद्धीसाठी पौर्णिमेच्या दिवशी एका मंत्राचा जप करायला सांगितलाय आणि तो जप केला तर धनलाभ होतो असं सुद्धा सांगितलंय. कोणता आहे तो मंत्र? तर ओम श्री महालक्ष्मी नमः हा तो मंत्र आहे. आणि या मंत्राचा जप जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री केलात तर तुमच्या आर्थिक समस्या दूर व्हायला मदत होते. कुठल्याही प्रकारच्या पैशाच्या समस्या असू द्या, तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री केलेले उपाय नक्कीच लाभ करून देणारे ठरतात. आता जर तुमच्याकडे अन्नधान्याची कमतरता कधी भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जसं आपण चंद्रप्रकाशात दूध आणि खीर ठेवतो त्याच पद्धतीने घरातील अन्नधान्यसुद्धा त्या चंद्रप्रकाशात ठेवलं तर घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही असं सुद्धा पुराणात सांगण्यात आलंय. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रकिरणांमध्ये दूध ठेवलं तर त्या दुधामध्ये चंद्रकिरणांची शीतलता आणि तेज उतरतं आणि ते दूध आपण सेवन केलं तर ते आरोग्यदायी मानलं जातं. विशेषतः त्वचा आणि मानसिक आरोग्यासाठी अमृतासमान मानलं जातं. आता लक्षात घ्या, चंद्र हा मनाचा कारक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो. जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा तुमचा चंद्र खराब आहे असं म्हटलं जातं. म्हणून मनशांतीसाठी सगळ्यात साधा उपाय आहे तो म्हणजे चंद्राला चांगलं करणं. तुमच्या चंद्राला चांगलं करायचं म्हणजे काय करायचंय, तर अगदी साधा उपाय आहे तो म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा करणं, चंद्राला अर्घ अर्पण करणं, अर्थात दूध आणि पाणी अर्पण करणं. त्याचबरोबर चंद्राला मनापासून नमस्कार करणं. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.